आपण देवाला काय मागतो? सुख, समृद्धी, यश, संपत्ती, आरोग्य, सर्व चांगलं चांगलं. कधी दुःख दे, अपयश दे, भिकारी कर, रोगी कर असं का म्हणत नाही? कारण आपण देवाला आपल्या गरजेप्रमाणे देव मानतो आणि गरज संपली की विसरून जातो. इतकंच काय तर गरजेनुसार देव पण बदलून टाकतो. श्रेष्ठ भक्त तो असतो जो देवाला काहीही मागत नाही आणि सर्वश्रेष्ठ भक्त तो असतो जो देवाला लोकांचं दुःख मला दे आणि माझं सुख लोकांना दे म्हणतो. पण असे भक्त पाहायला मिळत नाही. कृष्णाची सर्वोत्कृष्ट भक्त कोण? कुंती. महाभारत संपल्यावर जेव्हा कृष्ण द्वारिकेला जायला निघाला तेव्हा कृष्णाने सर्वांना काहीतरी मागायला सांगितलं. कुंतीने मागितलं, मला फक्त कष्ट दे, मला दुःख दे, मला पीडा दे. कृष्ण म्हणाला, तू असे का मागतेस स्वतःसाठी? त्यावर कुंतीचे उत्तर होते, माणूस फक्त दुःखात देवाची आठवण काढतो आणि माझी इच्छा आहे की तू प्रत्येक क्षणाला माझ्या स्मरणात राहो.